श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर कथा अशी आहे की एक व्यक्ती असतो, तो रस्त्याने जात असतो. जाताना त्याची हायवेवरती कार खराब होते. कार खराब झाल्यानंतर तो कारमधून उतरतो आणि कारच्या बाजूला जाऊन बसतो आणि वाट बघत बसतो की माझी मदत करायला कोणीतरी येणार का. असं करता करता एक तास होतात, दोन तास होतात, तीन तास होतात, पण कोणीही त्याची मदत करण्यासाठी येत नाही. आणि शेवटी संध्याकाळ व्हायला येते तेव्हा तो विचार करतो की माझ्या मदतीला कोणीच आलं नाही, म्हणून तो स्वतः उठतो आणि कारला धक्का मारण्यास सुरुवात करतो. जसा तो कारला धक्का मारण्यास सुरुवात करतो तसंच एक व्यक्ती त्याच्याकडे बघते आणि विचार करते की अरे, हा एकटाच कारला धक्का मारत आहे आणि कसे हा तिथपर्यंत घेऊन जाणार, म्हणून एक व्यक्ती त्याच्या मदतीला येतो. तसाच दुसरा व्यक्ती बघतो, दुसरा, तिसरा, चौथा असे करत त्याच्या मदतीला आठ दहा व्यक्ती जमा होतात. तर असं करत तो कारला धक्का मारत दुसरीकडे म्हणजे गॅरेज पर्यंत घेऊन जातो. तर छोटीशी कथा आहे. कथा आपल्याला हे शिकवते, कथेच्या माध्यमातून आपल्याला हे शिकायला मिळतं की जोपर्यंत आपण स्वतःची मदत स्वतः करत नाही तोपर्यंत आपल्या मदतीला कोणीही येत नाही. श्री स्वामी समर्थ. तर कथा कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन कथेसोबत.